नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, सगळ्यांना या ठिकाणी आनंदाची बातमी आहे की ESIC या ठिकाणी रिक्रुटमेंट आलेली आहे. जवळपास 1900 जागा या ठिकाणी भरण्यात आलेल्या आहेत. किती? 1900 जागा आहेत. तर या ठिकाणी आपण नर्सिंग ऑफिसर हे जे पद आहे या पदासाठीचं आपण क्वालिफिकेशन, एज क्रायटेरिया, ॲडव्हर्टाइजमेंट आणि डॉक्युमेंट्स या ठिकाणी पाहणार आहेत. तर लक्षात ठेवा, या ठिकाणी जे हे फॉर्म आहेत हे फॉर्म भरण्याच्या अगोदर या ठिकाणी एकूण ज्या जागा आहेत त्या किती आहेत? 1930 वॅकन्सीज. किती आहेत? 1930 जागा. या ठिकाणी 1930 जागा आहेत. या 1930 जागा या ठिकाणी भरण्यासाठी ही जाहिरात आलेली आहे, ज्याच्यामध्ये ओपन 892 जागा आहेत, EWS 193 जागा आहेत, सॉरी 892 ओपन आहेत, EWS आहेत 193, OBC 446, SC 235, ST 164 आणि PWD 168 जागा या ठिकाणी आहेत. तर ही जागा या ठिकाणी टोटल 1930 पदांची जाहिरात या ठिकाणी आलेली आहे. याचा जो पेमेंट स्केल आहे, ग्रुप बी पोस्टचं नाव आहे, ग्रुप बी नॉन मिनिस्ट्रियल या ठिकाणी पोस्ट आहे आणि याच्यासाठी हेडक्वार्टर आहे ESIC corporation भवन, नवी दिल्ली. तसंच या ठिकाणी आणि with liability to serve anywhere India, म्हणजे तुम्हाला पूर्ण भारतभर कुठेही या ठिकाणी काय भेटणार आहे, परीक्षा या ठिकाणी तुम्हाला आणि जॉईनिंगसुद्धा तुम्हाला भेटणार आहे. तर हे केंद्राची जाहिरात आहे. या ठिकाणी तुमचं प्रोबेशन पिरियड 2 वर्षाचा आहे. नंतर तुम्ही या ठिकाणी ही जी पोस्ट आहे ही कशी आहे, परमनंट आहे. तुमचं जे पेमेंट आहे 7 स्केल आहे, pay matrix as per 7 CPC, म्हणजे तुम्ही जॉईन झालं की कमीत कमी 60,000 रुपये, किती या ठिकाणी कमीत कमी तुम्हाला 60,000 रुपये पेमेंट या ठिकाणी भेटणार आहे मिनिमम. आणि या ठिकाणी एज क्रायटेरिया 30 वर्ष ओपन EWSसाठी, OBCसाठी 33 वर्ष, SC STसाठी 35 वर्ष, PWD कॅन्डिडेटसाठी 40 वर्ष या ठिकाणी आहे आणि कमीत कमी 18 वर्ष तुमचे पूर्ण पाहिजेत. तर हे जे 1930 जागा आहे, त्या 1930 जागेसाठी तुमचं क्वालिफिकेशन BSc nursing या ठिकाणी असणं आवश्यक आहे किंवा पोस्ट बेसिक BSc nursing या ठिकाणी तुमचं असणं आवश्यक आहे किंवा registered as a nurse or nurse midwife या ठिकाणी नर्सची तुमची रजिस्ट्रेशन झालेलं असणं आवश्यक आहे किंवा तुमच्याकडे डिप्लोमा इन GNM या ठिकाणी तुमचा GNMचा जो डिप्लोमा या ठिकाणी झाला तरीसुद्धा तुम्ही या पदासाठी क्वालिफाय आहे. लक्षात ठेवा, रजिस्टर्ड ॲज नर्स या ठिकाणी तुमचं असणं आवश्यक आहे किंवा या ठिकाणी तुमचं BSc nursing असणं आवश्यक आहे, BSc in nursing आणि 1 year experience in minimum 50 bedded hospital after acquired the education qualification and above, म्हणजे या ठिकाणी तुम्हाला कमीत कमी 1 वर्षाचा एखाद्या हॉस्पिटलमध्ये काम करण्याचा अनुभव पाहिजे 50 बेडच्या वरचा. तर या ठिकाणी तुमचं सिलेबस आणि स्कीम्स या ठिकाणी आपण पाहूया. रिटन टेस्ट तुमची होणार आहे आणि तुमची परीक्षा 7/7/2024, 7 जुलै 2024 रोजी तुमची परीक्षा होणार आहे. तसंच या परीक्षेसाठी आपण बॅचसुद्धा या ठिकाणी सुरू केलेली आहे. ही बॅचसुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. तुमच्यासमोर नंबर आहेच 8010457760. या नंबरवर तुम्ही कॉल करून ही बॅच आपली सुरू होत आहे, ही बॅच जॉईन करू शकता. तर या ठिकाणी आता तुमची परीक्षा 2 तासाची तुमची परीक्षा असणार आहे. प्रत्येक प्रश्नाला सारखेच मार्क असणार आहे. या ठिकाणी test will be objective types question, म्हणजे या ठिकाणी MCQ types आपली परीक्षा असणार आहे. आणि there will be penalty wrong answer. एक जर प्रश्न चुकला, सॉरी 3 प्रश्न चुकले तर 1 मार्क तुमचा कापला जाणार आहे, म्हणजे तुमची 0.33 गुण या ठिकाणी कापले जाणार आहेत या ठिकाणी एका चुकीसाठी. जर प्रश्न चुकवला नाही तर मार्क कापणार नाही. यांचा सिलेबस तुम्हाला दिलेला आहे, टॉपिक दिलेले आहेत nursing foundation, medical surgical nursing including pathology and pharmacology, नंतर आहे nursing education including e technology, नवीन टेक्नॉलॉजीचं शिक्षण, नंतर आहे पेडियाट्रिक नर्सिंग, पाचवा आहे मेंटल हेल्थ नर्सिंग, नंतर आहे नर्सिंग मॅनेजमेंट, सहावा टॉपिक आहे, सातवा नर्सिंग रिसर्च अँड स्टॅटिस्टिक, नंतर आठवा टॉपिक आहे ऑब्स्टेट्रिक्स अँड गायनाकोलॉजिक नर्सिंग, नंतर आहे 9 नंबर कम्युनिटी हेल्थ नर्सिंग आणि 10 नंबर आपल्या शरीरशास्त्र ॲनाटॉमी, या ठिकाणी आहे PHY psychology, sociology, nutrition and dietetics, microbiology आणि बायोकेमिस्ट्री. तर या ठिकाणी एकूण 16 टॉपिक तुम्हाला या परीक्षेच्या अभ्यासासाठी आहेत. तर या 16पैकी 16 टॉपिकचे सुद्धा या ठिकाणी आपल्या बॅचेसमध्ये तुम्हाला लेक्चर भेटणार आहेत. तुम्हाला साधारणतः 2 ते 3 टीचर्स आपल्या बॅचला शिकवायला असणार आहे. त्यामुळे तुम्हाला ही खरंच एक सुवर्ण संधी आहे. या सुवर्ण संधीचा तुम्ही लाभ घ्यायचा आहे. फॉर्म भरायची जी तारीख आहे ती शेवटची तारीख 27 तारीख आहे. किती आहे? 27 मार्च या ठिकाणी फॉर्म भरायची शेवटची तारीख आहे. तर या ठिकाणी पटापट फॉर्म भरून टाका. परीक्षेसाठी सेंटर या ठिकाणी पुणे, नाशिक, ठाणे, नागपूर, औरंगाबाद आणि नवी मुंबई या ठिकाणी एकूण 6 ठिकाणी तुम्हाला जे सेंटर आहेत. किती? 6 ठिकाणी तुम्हाला सेंटर आहेत. आणि खुद तुम्हाला शिकवायला नर्सिंग ऑफिसर जर पॉसिबल असेल तर आपण त्यांना सुद्धा या ठिकाणी तुम्हाला शिकवायला आणणार आहे की जे सध्या एम्समध्ये कार्यरत आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी ही व्हॅकन्सी निघलेली आहे. तुम्ही या ठिकाणी बॅचेस जॉईन करू शकता. ज्यांचं झालं असेल ते सुवर्ण संधी आहे. क्लास 2 लेवलची पोस्ट आहे. किती आहे? क्लास 2 लेवलची पोस्ट आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये फॉर्म भरायची लिंक दिलेली आहे. तसंच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये OOAcademy Puneची लिंकसुद्धा दिलेली आहे. तर आता या ठिकाणी एनी टाईम आपण महाराष्ट्रभर, भारतभर जेवढे नर्सिंगच्या जागा निघत असतील त्याच्या सगळ्यांसाठी तुम्ही हे बॅचेस आपण वर्षभरासाठी सुद्धा ह्या बॅचेस आपण चालू करणार आहोत. त्यामुळे तुम्ही पटापट या ठिकाणी काय करू शकता, बॅचेस जॉईन करू शकता. बॅचेसमध्ये तुम्हाला test series, notes, e books, सर्व तुम्हाला इंग्लिश मीडियममधून या ठिकाणी भेटणार आहे. मराठीमध्ये सुद्धा तुम्हाला मिळेल, इंग्लिशमधून सुद्धा या ठिकाणी अवेलेबल असणार आहे. तर हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. या ठिकाणी ज्यांनी फॉर्म नसेल भरला त्यांनी पटापट फॉर्म भरायचा आहे. अधिक माहितीसाठी माझा नंबर आहे, या नंबरला तुम्ही संपर्क करू शकता आणि नर्सिंग ऑफिसर वॅकन्सी असा मेसेज करू शकता. मी ॲपची लिंक आणि संपूर्ण तुम्हाला पाठवून देतो. हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.